भिवंडीत घराला आग लागल्यानं पूर्ण घर जळून खाक झालंय. लाखोंचं नुकसान, जीवितहानी नाही. भिवंडी तालुक्यातील पच्छापूर गावातील एका खाली घराला अचानकपणे आग लागल्याची घटना आज दुपारी घडली असून या आगीत संपूर्ण घर जळून खाक झालं असून यामध्ये 4 ते 5 लाखांचं नुकसान झालंय. मिळालेल्या माहितीनुसार भिवंडी तालुक्यातील पच्छापूर गावातील श्रीमती जयश्री गजानन राऊत यांच्या राहत्या घराला भर दुपारी आग लागली असून सदर घर आगीत संपूर्णतः जळून खाक झालं असून जवळजवळ 3 ते 4 लाख रुपयांचं नुकसान झालं असल्याचं प्राथमिक अंदाज आहे. सदर घरात जयश्री राऊत या राहत नसून त्या आपल्या मुलासोबत पालघर येथे राहत आहेत. त्यामुळे सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. तर राऊत यांच्या घरात कोणत्याही प्रकारची इलेक्ट्रिसिटी सुद्धा नसल्यानं आगीचं कारण अस्पष्ट असून सदर ठिकाणी भिवंडी महापालिकेचे अग्निशमन दलाची एक गाडी पाचारण करून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलंय. दरम्यान घटनास्थळी वडगाव पोलीस स्टेशनचे कर्मचाऱ्यांसह महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांची उपस्थिती राहून सदर घटनेचा पंचनामा केलाय. Bureau report, Shivaji Raut, Khambhala. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.